नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा, जिल्हा वाशिम. आवकल्ली 2250 क्विंटल, किमान दर आहे 5760, कमाल दर आहे 6305, सर्वसाधारण दर आहे 6050 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवकल्ली 463 क्विंटल, किमान दर आहे 5900, कमाल दर आहे 6305, सर्वसाधारण दर आहे 6100 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. अवकल्ली 2850 क्विंटल, किमान दर आहे 6000, कमाल दर आहे 6367, सर्वसाधारण दर आहे 6183 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे यवतमाळ. आवकल्ली 239 क्विंटल, किमान दर आहे 6000, कमाल दर आहे 6255, सर्वसाधारण दर आहे 6127 रुपये.